नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी संतोष नागरे. आज आपल्याला अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक शिकवणार आहे आणि त्या टॉपिकचं नाव आहे मूळ संख्या. मूळ संख्येला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Prime number. One to hundred, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला पाहायच्या आहे. या ज्या एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस अशा मूळ संख्या आहेत. किती? ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस मूळ संख्या आहेत आणि त्या मूळ संख्या ह्या तोंडी पाठ असणं तुम्हाला सर्वांना गरजेचं आहे. मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला इतर दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो, बरोबर आहे. तर त्या मूळ संख्या आता मी तुम्हाला शिकवणार आहे. त्या मूळ संख्या शिकवायच्या अगोदर त्या मूळ संख्या मी स्वतः मी त्या पूर्ण आत्मसात केल्या, पूर्ण मला पंचवीस न न पाहता त्या माझ्या पूर्ण पाठांतर केल्या. म्हणजे उद्या जर एक ते शंभर मध्ये कोणतीही मूळ संख्या आली तर ती मला माझ्या नजरेमधून तात्काळ शोधता आली पाहिजे. या उद्देशाने मी हा टॉपिक घेत आहे. हा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि इतर सर्वांसाठीच हा असा उपयुक्त असा टॉपिक आहे, म्हणून लक्ष द्या. आज तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार आणि आपल्याला घ्यायचे आहे मूळ संख्या. त्याला प्राईम नंबर म्हणतात वन टू हंड्रेड, बरोबर. मूळ संख्या एक ते शंभर असा आपला हा आजचा टॉपिक आहे. टोटल मूळ संख्या किती आहे शंभर मध्ये? पंचवीस. तर आता ह्या मूळ संख्या कुठल्या आहे? दोन, लक्ष द्या, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव अशा टोटल पंचवीस मूळ संख्या आहे. हे मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी. इंग्लिशमध्ये काय आहे? इंग्लिशमध्ये सब्जेक्ट मॅथ, एकूण prime number one to hundred आणि त्या संख्या कुठल्या आहे? Two, three, five, seven, eleven, thirteen, seventeen, nineteen, twenty three, twenty nine, thirty one, thirty seven, forty one, forty three, forty seven, forty forty सेवनच्या नंतर fifty three, fifty nine, sixty one, sixty seven, seventy one, seventy three, seventy nine, eighteen, eighty three, eighty nine, ninety seven is equal to twenty five. अशा ह्या पंचवीस मूळ संख्या आहे आणि ह्या मूळ संख्या तुम्हाला पाठांतर असणं खूप खूप जरुरी आहे. मुखपाठ ह्या झालेल्या असल्या पाहिजे. तुम्हाला मी याच्यासाठी चार दिवस देतो, पण तुमच्या ह्या सर्व पाठ झाल्या पाठांतर करूनच मला त्या सांगायच्या आहे. एकेकाचा नंबर आपण समोर इथं बोलून त्यांच्याकडून आपण पाठ करून घेऊया. आता ह्या तुम्हाला दिसत असेल तर मी तुम्हाला माझ्या पाठ आहे की नाही हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही मागे लक्ष द्या, मी थोडा साईडला साईडला होतोय. बघा इकडून दिसत असेल तुम्हाला one to hundred prime number दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्रेसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा टोटल ह्या पंचवीस अशा मूळ संख्या आहेत. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस अशा टोटल आहे. एकोणसाठच्या नंतर एकसष्ट आणि सदुसष्ट आहे डायरेक्ट. हा एकसष्ट आणि सदुसष्ट, इथे त्रेसष्ट नाहीये, लक्षात राहू द्या. आणि ह्या तुम्हाला एका दमामध्ये सर्व मूळ संख्या आल्या पाहिजे. पटकन म्हटलं तर लगेच सांगता आल्या पाहिजे. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. समजलं तुम्हाला सर्वांना? समजलं समृद्धी? समजलं ना? हा, तर मग आता हे तुम्ही पाठ करून आणायचं आहे. आणि तुम्हाला जरी हा video जर आवडला असेल तर नक्कीच हा नवोदयच्या विद्या नवोदयची जी परीक्षा आहे, स्कॉलरशिप परीक्षा ज्या असतात यांच्यासाठी पण हा video अत्यंत महत्वाचा आहे. त्यासाठी हा video नक्की तुम्ही बघा, तुमच्या मुलांना दाखवा आणि तुमच्या आजूबाजूला जे मुलं आहे ज्यांना खूप शिकवणी वर्गाची अत्यंत आवश्यकता आहे त्यांना हा video दाखवा. तुम्हाला सर्वांना हा video आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.